एकतीसाव्या अखिल भारतीय नवोदित साहित्य संमेलनात रवींद्र पाटील यांचा विशेष गौरव. मराठी सीमाभागातील साहित्य चळवळीला मिळाली नवी दिशा. मी मराठी सीमापालीकडेचा काव्याने रसिकांची मने जिंकली.
सातारा जिल्ह्यातील कराड इथं नऊ आणि दहा मे दोन हजार पंचवीस रोजी पार पडलेल्या एकतीसाव्या अखिल भारतीय नवोदित मराठी साहित्य संमेलनात बेळगावचे प्रसिद्ध सीमा कवी रवींद्र पाटील यांचा विशेष सन्मान करण्यात आला. अखिल भारतीय मराठी साहित्य परिषदेच्या वतीनं आयोजित या संमेलनात यशवंतराव चव्हाण स्मृती भवन, टाउन हॉल या ठिकाणी प्रेरणादायी साहित्यिक वातावरणात विविध कार्यक्रम पार पडले. सीमाकवी रवींद्र पाटील यांचा सन्मान लोकशाही न्यूज चॅनलचे संपादक विशाल पाटील यांच्या हस्ते शाल आणि सन्मानचिन्ह देऊन करण्यात आला. व्यासपीठावर सिक्कीमचे माजी राज्यपाल श्रीनिवास पाटील, डॉक्टर शरद गोरे, माजी मंत्री लक्ष्मण ढोबळे, विकास भोसले, प्राध्यापक नितीन नाळे, राजश्री बोहरा आदींची उपस्थिती होती. गेल्या सहा वर्षापासून कर्नाटक मराठी साहित्य परिषदेच्या माध्यमातून सीमा भागात दर्जेदार साहित्य संमेलन होत असून रवींद्र पाटील यांच्या नेतृत्वात ही चळवळ अधिक व्यापक होतीये. मी मराठी सीमा पलीकडचा या त्यांच्या काव्यसंग्रहातून सीमा भागातील वास्तव, मराठी जनतेचं दुःख प्रभावीपणे मांडलं गेलं असून ते रसिकांच्या मनावर अधिराज्य गाजवत आहे. संमेलनात बेळगाव शाखेचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट सुधीर चव्हाण यांचाही गौरव करण्यात आला. त्यांनी आपल्या भाषणात सीमा भागातील मराठी जनतेवरील अन्यायांवर आवाज उठवत महाराष्ट्र सरकारने निर्णायक पावलं उचलावीत अशी मागणी केली. संमेलनात बेळगावमधील नवोदित कवी किरण पाटील, रोशनी हुंद्रे, डॉक्टर संजीवनी खंडांगळे, प्राध्यापक मनीषा नाडगौंडा, अशोक सुतार, व्यंकू पाटील, अस्मिता अळतेकर, शारदा प्रभू खानोलकर, पूजा सुतार, अक्षता येळूरकर आणि सुवर्णा पाटील यांनी काव्य सादरीकरण केलं. या संमेलनामुळे नवोदित साहित्यिकांना हक्काचं व्यासपीठ मिळालं असून सीमा भागातील साहित्य चळवळीला नवी दिशा मिळाल्याचं जाणकारांनी नमूद केलंय. हे संमेलन संपूर्ण सीमा भागासाठी अभिमानाची बाब ठरलं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.